मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. जसा महर्षी वाल्मिकींना ब्रह्मदेवाचा आशीर्वाद मिळाला तसा मला त्या सर्व शक्तिमान परमेश्वराचा आशीर्वाद या कार्यासाठी मिळो. श्रीरामांच्या सर्व भक्तगणांना वंदन. असं म्हणतात, जिथे ज्ञानाचा परिघ संपतो तिथे भक्तीचा सुरू होतो आणि सध्या आपला ज्ञानाचा प्रवास सुरू आहे. मागच्या भागात आपण पाहिलं, भरत अयोध्येत येऊन पोहोचले आणि त्यांनी आपल्या वडिलांचा दाह संस्कार केला. अशा रीतीने 13 दिवस पूर्ण झाले. आता पुढे अयोध्याकांड भाग 11. भरत आता श्री रामचंद्रांकडे त्यांना आणायला जाण्याचा विचार करीत होते. श्रीरामांना एका स्त्रीमुळे वनात पाठवले गेले ही किती खेदाची गोष्ट आहे. शत्रुघ्न म्हणतात, लक्ष्मण शूरवीर आहे, त्यांनी काही का बरं नाही केले? त्यांनी पित्याला कैद करून श्रीरामांना या संकटातून का बरं सोडवले नाही? शत्रुघ्न ज्यावेळी रोषाने चिडून याप्रमाणे बोलत होते त्यावेळी मंथरेला द्वारपालांनी पकडून शत्रुघ्नाच्या हवाली केले, ज्याने तिला कठोरपणे फरफटत आणले आणि कैकईला सुद्धा कठोर शब्द सुनावले. भरताला हे समजताच त्याने शत्रुघ्नाला समजवले आणि मग शत्रुघ्नाने मंथरेचा वध न करण्याचा निर्णय घेतला आणि तिला तसंच मूर्छित अवस्थेत सोडून दिले. 14व्या दिवशी राज्य कर्मचाऱ्यांनी भरताला राजा होण्याची विनंती केली, परंतु भरताने ज्येष्ठ पुत्र श्रीराम हेच राजा होतील असे सांगून मी स्वतः 14 वर्षे वनात राहण्याचा आणि श्रीरामांना परत आणण्याचा निश्चय करीत आहे असं जाहीर केलं. त्यांच्या आदेशानुसार कारागिरांनी अयोध्येपासून गंगा तटापर्यंत सुंदर रस्ता, शिबिरे, कूप आणि विश्रामस्थाने बनवण्यास सुरुवात केली, ज्यासाठी कुशल कारागीर, शूरवीर, गवंडी, सुतार, आचारी आणि इतर लोक नियुक्त झाले, ज्यामुळे सर्वांना अतिशय आनंद झाला. अयोध्येत मंगलवाद्य ऐकून दुखी झालेल्या भरताने त्यांना ते वाजवण्यापासून थांबवले आणि वशिष्ठांनी त्यांना परत सभेमध्ये बोलवून राज्याभिषेक करून घेण्याचा आदेश दिला. परंतु भरताने श्रीराम हेच ज्येष्ठ आणि योग्य राजा असल्याचे सांगून त्यांना वनातून परत आणण्याचा निश्चय केला.
त्यांनी सेनेला कूच करण्याची आज्ञा दिली. त्यांच्यासोबत कैकई, सुमित्रा, माता कौशल्या, 9000 हत्ती, 6000 रथ, 1 लाख घोडेस्वार आणि उत्साही प्रजाजन श्रीरामांना भेटण्यासाठी निघाले. सर्वजण आनंदाने भरताचे अनुसरण करीत होते. ते सर्व शृंगवेरपुरात गंगेच्या तटावर येऊन पोहोचले आणि तिथे रात्री विश्राम केला. भरत आणि शत्रुघ्न यांनी दशरथांना तिलांजली अर्पण केली. इकडे निषाद राज गुहाला लांबूनच दिसलं एक विशाल सेना येत आहे. ती भरताची विशाल सेना पाहून श्रीरामांविरुद्ध दुर्भावनेची त्यांच्या मनात शंका निर्माण झाली. म्हणून त्यांनी 500 नावांवर सुसज्ज सैनिक तयार ठेवले आणि भरताला भेटण्यासाठी फळे, मध इत्यादी घेऊन गेले. सुमंत्राने भरताला हा बघा, हा श्रीरामांचा सखा अशा प्रकारे परिचय करून दिला. तेव्हा भरताने गुहाशी भेट घेत त्यांच्या सत्काराचे कौतुक केले आणि भरद्वाज मुनींच्या आश्रमाचा मार्ग विचारला. गुहाने मार्ग दाखवण्याचे आणि स्वतः सोबत येण्याचे आश्वासन दिले, पण सेनेबद्दल शंका व्यक्त केली. इतकी मोठी सेना घेऊन आपण का बरं जात आहात? भरताने श्रीरामांना परत आणण्याचा आपला हेतू स्पष्ट केला, ज्यामुळे निषाद राजाला अतिशय आनंद झाला आणि त्याने भरताच्या त्यागाची प्रशंसा केली. निषाद राजाने लक्ष्मणाला सुखद शय्येवर विश्रांती घेण्यास सांगितले होते असे निषादराज सांगू लागले. जेव्हा भरताने त्यांना विचारले की इथे आल्यानंतर श्रीराम, लक्ष्मण आणि सीता काय काय करत होते, मला दाखवा बरं, कुठलं ते स्थान. हे सांगितल्यावर ते म्हणाले, परंतु लक्ष्मणाने श्रीराम आणि सीता भूमीवर शयन करत असताना स्वतः सुख भोगणे अशक्य असल्याचे सांगितले आणि अयोध्येच्या आणि मात्या पित्यांच्या आठवणीत लक्ष्मणाची सारी रात्र व्यतीत झाली. हे सांगून गुहराज थांबले. भरतांना अतिशय दुःख झालं. दुसऱ्या दिवशी ते म्हणू लागले, जटाधारण करून श्रीराम आणि लक्ष्मण सीतेसह निघून गेले. हे सगळे संभाषण ऐकून भरताला परत एकदा दुःखाचं आवरण आलं आणि ते दुःखाशयाने रडू लागले. तेव्हा तिथे भरताच्या सर्व माता येऊन पोहोचल्या. कौशल्या म्हणाल्या, वत्सा, मी तुझ्याकडे पाहूनच जगत आहे. श्रीराम, लक्ष्मण सीतेसह वनात निघून गेले. महाराज दशरथ स्वर्गवासी झाले आहेत. आता एकमात्र तूच आम्हा लोकांचा रक्षण करता आहेस.
भरताचे चित्त थोडे शांत झाल्यावर ते म्हणाले, माते, घाबरू नको. त्यांनी कौशल्येला सांत्वना दिली. भरताने निषाद राजाला श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांच्या वनातील वास्तव्याबद्दल परत परत विचारले. तेव्हा निषादराज म्हणाले, श्रीरामांनी अन्न न घेता फक्त लक्ष्मणाने आणलेले जलग्रहण केले आणि लक्ष्मणाने कुशाची शय्या तयार करून श्रीराम व सीतेची सेवा केली. ते स्वतः रात्रभर पहारा देत उभे राहिले. हे ऐकून भरताला अयोध्येतील सुखसोयींची आठवण येऊन आणि माझा भाऊ असा कसा राहतोय हे आठवण करूनच खूप दुःख झाले. त्यांनी श्री लक्ष्मणाच्या सेवेचे कौतुक केले आणि स्वतः मात्र पृथ्वीवर झोपून फळे खाऊन वल्कल जटा धारण करून श्रीरामांना परत आणण्याचा किंवा त्यांच्या सोबत वनातच राहण्याचा निश्चय केला. होता होता रात्र सरली. भरत प्रातःकाळी उठले. तिथे आलेल्या निषाद राजांना म्हणाले, आम्हाला तुमचे नावाडी गंगेपार नेऊन उतरवतील अशी कृपया व्यवस्था करावी. तात्काळ 500 नौका या कामासाठी निषाद राजाने उपलब्ध करून दिल्या आणि एक नाव ते स्वतः घेऊन आले, ज्याच्यात श्वेत गालीचे होते आणि नौकेचं नाव स्वास्तिक होतं. सर्वात प्रथम त्यावर पुरोहित, गुरु आणि ब्राह्मण बसले. नंतर भरत, शत्रुघ्न, कौशल्या, सुमित्रा, कैकई आणि इतर राण्या बसल्या. बाकीची सामग्री इतर नौकांवर लादली गेली. कित्येक लोक इतर नावांवर, काही गवतापासून बनवलेल्या तराफ्यांवर स्वार झाले. काही लोक मोठे कलश याच्या साहाय्याने, तर काही पोहून नदीच्या पार जात होते. असं करत करत नावाड्यांच्या मदतीने ती सारी सेना गंगेच्या पार गेली. तिथे पोहोचून भरतांनी सेनेला विश्राम करण्याची आज्ञा दिली आणि स्वतः ऋषी श्रेष्ठांबरोबर भरद्वाज यांच्या दर्शनासाठी पुढे गेले. आश्रमात प्रवेश करताच भरद्वाज ऋषींनी वशिष्ठ आणि भरत यांचे कुशलक्षेम विचारले, परंतु भरताच्या हेतूबद्दल शंका व्यक्त करत श्रीराम लक्ष्मण यांचे अनिष्ट तर होणार नाही ना, असे विचारले. हे ऐकून दुखावलेल्या भरताने आपण श्रीरामांना प्रसन्न करून अयोध्येला परत घेऊन जाण्यासाठी आल्याचे स्पष्ट केले. यानंतर वशिष्ठ आदी ऋत्विजांनी भरद्वाज ऋषी यांना सांगितले की भरताचा काही एक दोष नाही, आपण याच्यावर प्रसन्न व्हावे. हे ऐकून महर्षी भरद्वाज यांनी श्रीरामचंद्र चित्रकूटावर निवास करीत आहे आणि तुम्ही उद्या तिथे जावे, आज सेनेसहित आमच्या आश्रमाचे आतिथ्य स्वीकार करावे. भरतांनी तथास्तु म्हणून मुनींची आज्ञा शिरोधार्य मानली. मुनी म्हणाले, राजन, मी तुमच्या सेनेला भोजन करवू इच्छितो.
म्हणून भरद्वाजांनी आतिथ्य सत्कारासाठी विश्वकर्मा आदींचे आवाहन केले. इंद्रासहित यम, वरुण आणि कुबेर, सर्व नद्या, देव, गंधर्व, अप्सरा यांचेही आवाहन केले. त्यांनी स्मरण करताच त्या सर्व देवता तेथे येऊन पोचल्या. सुखदायक मंद वारा वाहू लागला. दिव्य पुष्पांची वृष्टी होऊ लागली. अप्सरांच्या समुदायाचे नृत्य सुरू झाले. देव गंधर्वांचं गाणं, वीणेच्या लहरी, संगीताचा शब्द आणि विश्वकर्मांचे निर्माण कौशल्य दिसू लागले. चारी बाजूस भूमी समतल होऊन गेली. जागोजागी वृक्ष लागले. बेल, फणस, आवळा, आंबा आणि त्याशिवाय हत्ती आणि घोडे राहण्यासाठी पागा सुद्धा तयार झाल्या. उंच अट्टालिका, सुंदर भवन, झोपण्यासाठी सुंदर शय्या आणि समस्त राजभोग्य वस्तू तिथे होत्या. हत्ती, घोडे, उंट, बैल यांना उत्तम प्रकारे दाणा, गवत, चारा इत्यादी दिले जात होते. सगळेजण मनोवांछित पदार्थांनी तृप्त झाले. ज्याप्रमाणे देवता नंदनवनात विहार करतात त्याचप्रमाणे भरद्वाज मुनींच्या रमणीय आश्रमात यथेष्ट क्रीडा विहार करीत त्या लोकांची रात्र फार सुखात गेली. तत्पश्चात सर्व नद्या, गंधर्व, अप्सरा भरद्वाजांची आज्ञा घेऊन जशा आल्या होत्या त्याच प्रकारे परत गेल्या. सकाळ झाली. भरताने भरद्वाज मुनींकडून जाण्याची आज्ञा घेतली आणि मुनींना आपल्या मातांचा परिचय करून दिला. माता कैकेयी विषयी भरतांनी जेव्हा अपशब्द वापरले त्या समयी महर्षी भरद्वाज असं म्हणाले की भरत, तू कैकेयी संबंधी दोषदृष्टी ठेवू नकोस. श्रीरामांच्या वनात जाण्यामुळे देवता, दानव, महर्षी यांचे हितच होणार आहे. तत्पश्चात भरतांनी सेनेला कूच करण्याचा आदेश दिला आणि लवकरच ते भरद्वाज यांनी वर्णन केलेल्या प्रदेशात येऊन पोहोचले. काही सैनिकांना त्यांनी श्रीरामांचा शोध घेण्यासाठी पुढे पाठवले आणि स्वतः सुद्धा पाय उतार होऊन श्रीरामांच्या शोधात निघाले. काही अंतरावर त्यांना धुराची रेषा दिसली, त्यामुळे ते सगळे परत तिथेच थांबले आणि लवकरच आता श्री रामचंद्र आपल्याला भेटणार असे वाटून अतिशय आनंदित झाले. आजच्या भागातलं अतिशय रसभरीत वर्णन इथेच संपलं. आता आपण बघूया मागच्या भागात आपण जो प्रश्न विचारला होता, महर्षी वसिष्ठ असं कधी म्हणाले होते का की श्रीरामांच्या जागी सीता सिंहासनावर बसेल?
ह्याचं उत्तर होय असं आहे. आणि आपण जर हा भाग बघितला नसेल तर भाग क्रमांक 8 ची लिंक मी इथे देते, ती जाऊन आपण परत बघा. खूप सुंदर वर्णन आहे की जेव्हा कैकईद्वारे श्रीराम वनात जायला निघतात आणि मागोमाग सीता पण म्हणते की मी सुद्धा जाणार, तेव्हा दशरथ म्हणतात की पण सीता जी आहे ती सर्व आभूषण आणि जे काही वस्त्र ती आतापर्यंत नेसत आली तेच घेऊन जाईल, तिला वल्कल चीर धारण करण्याची आवश्यकता नाही. कैकईने नाही म्हटल्यानंतर सगळ्यांना खूपच राग येतो आणि वशिष्ठ मुनी सुद्धा कैकईला बोलतात आणि तेव्हाचा हा प्रसंग आहे की ते म्हणतात श्रीरामांना हवं तर जाऊ दे, पण सीता ही श्रीरामांची आत्मा आहे, त्यामुळे ते गेल्यानंतर सीताच राज्य करेल. तर असा हा एपिसोड आणि 8वा एपिसोड नक्की बघा. आता येऊया आपण आजच्या प्रश्नाकडे. तत्वज्ञान म्हणजे काय? आपण बरेचदा हा शब्द ऐकत असतो, तत्वज्ञान काय म्हणतं, किंवा रामायणात सुद्धा बरेच ठिकाणी उपदेशात्मक किंवा फिलॉसॉफिकल काही गोष्टी ज्याला आपण म्हणतो त्या आलेल्या आहेत. तर म्हणून आपण नक्कीच जाणून घेऊया की तत्वज्ञान म्हणजे काय. तुमची उत्तरं कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपला उद्देश रामायण खरंच वाल्मिकींनी जे लिहिलेलं ते सगळ्यांपर्यंत पोचावं, तरुण पिढीला माहीत व्हावं की नेमकं रामायणात काय आहे आणि ह्यासाठी आपला सगळ्यांचा प्रयत्न आहे. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. आणि पुढच्या भागात आपण बघूच या की आता भरताची ही जी विशाल सेना आहे त्याच्याबद्दल कोणाच्या मनात काय येतं आणि त्या शंकेचं निरसन होतं का.